हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya news Marathi.
Janubai city phase one घेऊन येत आहे सुमारे सात एकर क्षेत्रफळ असणारा कलेक्टर एन ए प्लॉटचा भव्य प्रकल्प. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. phaltan पासून चार किलोमीटर अंतरावर निसर्गरम्य वातावरणात सर्व सुखसोयीयुक्त plot Janubai city phase one. आमचा पत्ता जाधववाडी, झिरपवाडी रोड, गुंडगे तालीमच्या शेजारी. संपर्क क्रमांक अमोल सस्ते सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणतीस एक्क्याण्णव एकोणपन्नास आणि मंगेश खंदारे सत्तर अडतीस पंचावन्न बहात्तर अठरा.
ओम दत्त चिले ओम ओम हरिबाबाय नमः. phaltanमधील राजवाड्यामध्ये राम मंदिराच्या शेजारीच दत्त मंदिर निर्माण झालं. त्या ठिकाणी एकमुखी दत्ताची मूर्ती त्या काळी आणण्यात आली. त्या वेळच्या प्रथेनुसार phaltanमध्ये संध्या रात्र झाल्यानंतर phaltanच्या परिसरामध्ये असणारे जे दरवाजे होते त्या दरवाजातून आत जाणं शक्य नव्हतं. त्यामुळे दत्तमूर्ती याच कट्ट्यावर विराजमान झाली. सकाळ झाल्यानंतर दत्तमूर्ती यथोचित पद्धतीनं राजवाड्यामध्ये जे दत्त मंदिर आहे त्या ठिकाणी ती मूर्ती नेण्यात आली. परंतु इथून मूर्ती हलत नव्हती. मग त्यावेळच्या पुरोहित लोकांनी या ठिकाणी पादुका स्थापन केल्या. नंतर ही मूर्ती इथूनच राजवाड्यात गेली. त्यानंतर इथं पादुका स्थापन झाल्या, परंतु त्याकडं नंतरच्या कालावधीमध्ये दुर्लक्ष झालं. सद्गुरू हरिबाबा अश्विन शुद्ध बारा एकशे ब्याऐंशी त्र्याऐंशी वर्षापूर्वी प्रगट झाले. जवळजवळ पन्नास ते साठ वर्ष सद्गुरू हरिबाबा दिगंबर अवस्थेमध्ये phaltan पंचकृषीमध्ये राहत असत. आणि एक दिवशी सद्गुरू हरिबाबा या भागातून जात असताना या ठिकाणी स्वच्छता करायला लावली. त्यावेळचे असणारे दत्तोबा रघुनाथ दत्तात्रय रघुनाथ वेलणकर यांना इथला परिसर स्वच्छ करायला लावला आणि त्यांना या ठिकाणच्या ज्या पादुका आहेत त्या पादुका दिसून आल्या. त्या दिवसापासून आज अखेर बावीस सहा दोन हजार चोवीस पर्यंत वेलणकर कुटुंबियाच्या वतीनं या ठिकाणी रोज त्रिकाल आरती असते आणि यावेळेला महेश वरुडकर या ठिकाणी सेवा करतायत. आज अखेर या ठिकाणी असंख्य फलटणमधील भाविक येत असतात आणि या मंदिराला त्यामुळंच वेलणकराचं दत्त मंदिर असं म्हटलं जातं. आणि याच दत्तात्रय रघुनाथ वेलणकर यांनीच त्या प्रित्यर्थ सद्गुरू हरिबाबांची आरती लिहिली आणि ती आरती आजही सद्गुरू हरिबाबांच्या मंदिरामध्ये प्रत्येक भाविकाला पाहता येते आणि तीच आरती याच ठिकाणी संध्याकाळी सुद्धा म्हणली जाते. धन्यवाद.
स्वप्नातला बंगला हवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटीमध्येच हवा. फलटण शहरापासून अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी, हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. Green view city, Kurwali Khurd. Booking संपर्क विनोद घाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार.